आणि आज बर्थडे आहे त्याचा.
बड्डे.
आणि आज त्याने आमच्या गावाचं नाव केलं.
गावाचं नाव केलं. आज काय मग जंगी पार्टी. आणि मालक कोण आहे? पार्टी द्याकडनं 100% घ्या. आणि तुम्हाला पुढील वाटचाल. धन्यवाद भावांनो, असंच पुढे जा. तर Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो कुंडला अड्ड्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, खूप सारी बैलं आल्यात आणि पिसारीला पण शर्तीत. तर इकडे अशी छोटी बैलं आल्यात, पण तुम्हाला जर आली मोठी बैल तर तुम्हाला 100% दाखवतो. तर आता अड्ड्यामध्येच आहे. मित्रांनो, जयेश बुरकुले आपला ड्रायव्हर वंजारवाडीचा काडावचा भावाची पहिलाच गुलाल का भाऊ आताचा शर्यतीतला? आताच्या पाच मैदानात झाले आतापर्यंत. तर पहिलं तर तुमचं नाव सांगा.
बैलाचं नाव बिल्ला.
बिल्ला. अरे हाय कुठला?
बिल्ला बोलतो त्याला आम्ही.
हाय कुठला?
गणेगाव चिंचोली.
गणेगाव चिंचोली. दादा कधी घेतला वासरू?
वासरू आपला घरचाच आहे हो.
घरचा आहे.
घरचाच आहे का.
आता किती वर्षाचा आहे?
वासरू आता 2.5 वर्षाचा झाला.
2.5 वर्षाचा. किती आतापर्यंत किती शर्ती झाल्या?
वासराचे 10-15 शर्यती झाल्या गेल्या वर्षापासून.
10-15 लागोपाठ.
गेल्या वर्षी त्याला आपण एंडिंगला शिकवलं मे महिन्याच्या टायमामध्ये, आणि ह्या वर्षापर्यंत आता या वर्षी 4-5 झाले, गेल्या वर्षी 5-7 झाले.
एनडीला शिकवला. आणि दादा आपण आपल्या बैलाला खायला काय टाकता दादा?
खायला काय उडीद, मठ भरडा. हा मक्का, हा रेग्युलर आहे तेच आमचं, जे आमची आहे तेच मेनू.
आपला जे रेग्युलर आहे तेच, रेग्युलर आहे तेच. आणि दादा याचं नाव काय? याचा पिस्टन.
त्याचं नाव पिस्टन आहे, तो पण आमचाच आहे.
हा कुठनं घेतला?
तो नेरलला असतो. आमची जशी गाडी पळते ना साहित्य गणेगाव नेरल, मग त्याच नावाने आम्ही तो एक पिस्टन नेरलचाच आहे आमच्या माझ्या भावाचा, तो नेरलला असतो, हे माझ्याकडे असतो.
हा हा
ही गाडी बोलते आमची घरची. या गाडीचे 5-7 गुलाल झाले.
ओके, धन्यवाद दादा. ओके, धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल.
चला, तुमचा पण धन्यवाद.
पहिले तर तुमची ओळख सांगा.
माझं नाव युवराज नारायण डोंगले, उमरोली.
हा, पहिल्याचं नाव?
माऊली.
आपला बैल कुठला आहे?
उमरोली.
उमरोली. दादा कुठून आणला हा बैल? कुठून घेतला?
संभाजीनगर.
संभाजीनगर. किती वर्षाचा दादा?
आहे
4.5 वर्षाचा. सहा दाती.
साधा ते.
अच्छा. तर दादा तुम्ही बैलाला काय घालायला टाकता?
उडीद आणि बैल मिक्स.
आपला म्हणजे जे रेग्युलर आहे तेच. आणि दादा म्हणजे याला आपण चालवायला वगैरे काय नेता का नाही? फिटनेस वगैरे त्याचा
म्हणजे मोकळाच होतो चरायला.
मोकला डायरेक्ट. दादा मी काय बोलतो, आपल्या आतापर्यंत शर्ती किती आल्या?
याची आता मुंबईला पहिल्यांदा झालाय, घाटावरती होता ना, आता झाला त्याला खाली
मुंबईला पहिल्यांदा आलाय, खाली उतरला आहे. दादा धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल. नाव काय? महेंद्र. दादा कुठले तुम्ही? बैलाचं नाव? सर्जा. दादा बैलाबद्दल काहीतरी सांगा ना. आपल्या
पब्लिकला पळतो.
पब्लिकला पडतो. उजव्या साईडने, डावी साईडने? डावी साईड. दादा बैल कुठून आणला दादा आपण? म्हसावरून घेतलाय, जत्रातून. अच्छा. किती वर्ष आले दादा तुमच्याकडे हो?
एक वर्ष होईल जानेवारी.
आणि दादा तुम्हाला नाद कधीपासून लागला?
आता हे बैल आणलं वर्षी
बैल आणल्यापासूनच लागला. दादा मी काय बोलतो, आपल्या आतापर्यंत शर्ती किती आल्या?
आता
किती आल्या? 7-8 आल्यात. अच्छा ठीक आहे, thank you दादा थोडी माहिती दिली.
दिसत नाही रे.
तर आपल्या मित्राचा बैल आहे रोहितचा. तर रोहित, आपल्या बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव रुबाब आहे.
रुबाब. आणि साईडचा
याचं नाव पिंटे आहे, चांदईच आहे, वडवलीच आहे.
चांदेचा आणि आपला वडोलीचा. तर आपण आतापर्यंत शर्ती किती आल्या बा?
आता पहिले बैल घाटावर होता, घाटावरशी आता बैल आणला, आज पहिलाच गुलाल आहे.
म्हणजे 3 फेऱ्याला पळायचं तिकडे पहिले.
तिकडे 3 फेऱ्याला पळायचा बैल.
आणि तिकडे किती शर्ती आल्यात आपल्या?
तिकडं 7-8 शर्ती झाल्यात.
हां
दोन नंबरमध्ये, 3 नंबरला, 4 नंबरला बैल पळत होता.
हां
आणि इथं होता तेजवाडी, वगलेवाडी तेज आहे, त्यांच्याकडे होता बैल आपला रुबाब.
हां
मग त्यांच्याकडून आता आपण बैल आणला गणपतीच्या नंतर. नंतर आता पण शिवाबरोबर.
शिवाबरोबर पाला त्यांच्या
आणि मग आता आज पहिलाच गुलाल आहे मुंबईमध्ये पिंट्याबरोबर.
मुंबई. आणि आपल्या बैलाबद्दल काय सांगाल बाबा?
बैलांनी आम्हाला काय ते आमच्या अपेक्षा पुरी केलेल्या आहेत आणि तो आमच्यासाठी खूप म्हणजे भाग्यवान आणि आमच्या घरातला मोठा असा अध्यक्ष म्हणून देव
हां
जा इथं, जा.
माणूस आहे.
हां.
आणि त्याला किती काही बोललो तरी खूप काही इच्छा पुऱ्या भरल्या आमच्या.
तर आपला बैल कुठून घेतला दादा आपण ह्यो?
जा ना तिकडं.
बैल आम्ही हा इथनं नेरळमधनं आंबिवलीमधनं घेतलेला बैल,
यो बघ पिंट्याचा छोटा मालक आला बिंजोडचा वादशाह.
हां हां.
वासरू घेतलेला. वासरू घेऊन आता एवढा मोठा तयार केलाय. आता 6 दाती बैल आहे.
आणि मी काय बोलतो, आपला बैलाला आपण खायला काय घालतो?
बैलाला हे उडीचं भरत आहे आणि मक्याची कणस आहे आणि मग पेंडा
ते रेग्युलर. हां.
बाकी हे खुराक वगैरे मशीनचा.
आहे, खुराक वगैरे चालू आहे.
तर मी काय बोलतो, आपला आता बैल किती वर्षाचा असेल तरी पण?
आता बैल आपल्याकडे हा तिसरा वर्ष आहे आपल्याकडे बैल, तिसरा वर्ष.
तिसरं वर्ष. आणि घाटावरती नियोजन कोण करतो याचं?
घाटावर तो आदित्य मोरे म्हणून पोरगा होता, तो नियोजन करायचा.
हां.
आणि असे 2 3 4 5 पोरं होती, ती नियोजन करायचे. आम्हाला फक्त फोन करून सांगायचे, शेठ ह्या दिवशी आपण बैल नेणार आहे, तुम्ही या फक्त. मग आम्ही 4 पोरं जायचो इथं, तर आम्ही मस्त गाडी घेऊन जायचो. मग ते सगळं नियोजन करायचं, आम्ही फक्त त्यांच्या पाठी जायचो.
आणि मुंबईमध्ये आपलं नियोजन कोण करतो?
मुंबईमध्ये नियोजन मी करतो, मनीष करतो आणि मनोज करतो म्हणून माझा भाऊ आहे मोठा, तो करतो.
हां.
आणि अशी पोरं तुमच्यासारखी निलेश दादा बोला,
यांचा बैल कोणाचा आहे हो?
यो बैल हे मामा आहेत.
पिंट्या. तर मामा, मी काय बोलतो, आपला पिंट्या आता मुंबईमध्ये आपल्या किती शर्ती झाल्या?
हा बोला. हा माझा कमीत कमी 50-55 शर्यत झाले पिंट्याची.
बिनजोड.
हा
बिनजोड का आपला जमून दोन.
दोन नंबरचा केला समजा. बिनजोड म्हणजे मथुर वगैरे यांच्या एवढ्या लेवलला नाही, पण त्याच्यापेक्षा 2 नंबरचा खेळ पिंट्याने माझ्या मनापासून म्हणजे मी अभिमानाने सांगतो का पिंट्या माझा बिनजोडच्या मध्ये आहे असा.
अच्छा. हां. तर आपल्या बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल बोलायचं म्हणजे तो अजून त्याला जर बैलाने साथ दिली तर त्याच्या आयुष्यात म्हणजे 3 वर्ष बैल सतत चालतोय तर त्याची कधी हार नाही.
हां हां.
बैलाने जर साथ दिली, समोरचा त्याचा जो पार्टनर आहे त्याने जर साथ दिली तर 3 वर्षात कधीच गुलाल पडला नाही. आणि जेव्हा गुलाल पडतो तर समोरचा बैल साथ नाही देत त्यावेळेस त्याचा गुलाल 100% पडतो.
तर आपण बैल कुठून घेतला?
तो मी चाकणवरून आणला होता,
चाकणवर आणलाय, म्हणजे वासरू आणलेला.
वासरू आणला.
अच्छा ठीक आहे, धन्यवाद दादा. धन्यवाद रोहित.
तुमचा खूप खूप मंडळ आभार आहे, तुम्ही आमच्याबद्दल मुलाखत घेतली, आमच्याबद्दल आल्याबद्दल.
हो, असं तुम्ही जिंकत राहा.
आणि तुम्ही पण बैलाचे मालक आहेत आमच्याकडे, तुम्ही पण नियोजन करत राहा बैलाचा, तुम्ही, कारण घरचा संबंध आहे आपला.
100%. हो, ऑल the best तुम्हाला काका आणि रोहित तुला पण.
धन्यवाद मंडळ, आभार आहे तुमचा खूप खूप.
काका, पहिले तर तुमचं नाव सांगा.
दर्शन बाळाराम सोनावले, पिंपळोली.
दादा, गाव कुठलं आपलं? पिंपळोली. आपला बैलाचं नाव काय?
balmaa.
तर दादा, तुमच्या बैलाचं नाव अनोखंच आहे एकदम. दादा, आतापर्यंत आपल्या बैलाच्या बिनजोड शर्ती किती झाल्या?
आत्तापर्यंत झाल्या 8-9 झाल्या.
दादा, आपला बैल असतो कुठं आता?
घरी असतो.
घरीच असतो. तर आपण बैल कुठून घेतला आता?
हो, चाकणवरून आणला होता.
चाकण म्हणजे वासरू आणलेला.
वासरू आणला होता.
तर बैलाबद्दल काय सांगाल दादा तुमच्या?
बैलाचे गुण लय भारी आहेत.
गुण लय भारी.
माझ्या आयुष्यात मी कमीत कमी 9 ते 10 एकर जमीन विकून या बैलाच्या शर्तीमध्ये बरबाद झालो. हाच माझा लक्की बैल लागला balmaa.
म्हणजे तुम्ही बैलाच्या शर्तीमध्ये बरबाद झालेत, पण हा तुम्हाला नक्की लागला, म्हणजे तुम्हाला देव माणूस आला आहे.
बरबाद झाले, पण हा बैल balmaa बैल नक्की देव माणूस आहे माझ्या घरात, देव माणूस आहे.
हा, तर दादा, मी काय बोलतो, आपण बैलाला फिटनेस म्हणून काय करतो तुम्ही फिटनेससाठी?
फिटनेससाठी म्हणजे
म्हणजे चालवता वगैरे काही व्यायाम वगैरे सकाळी कोण घेऊन जातो?
हा रनिंग असते सकाळी सकाळी संध्याकाळी. माझा भाऊ असतो.
भाव जातो घेऊन. तर दादा, बैलाबद्दल आणखी काय सांगाल तुमच्या म्हणजे याच्यामध्ये?
ते बैलाचे गुणच सांगू शकत नाही, एवढे त्याचे हे आहेत. आमच्या घरात एक प्रकारचा हेच येतो.
आपल्या मुंबईमध्ये किती याच्या शर्ती आल्या? घाटावरती जातो का नाही?
मुंबईमध्ये घाटावर नाही आला, मुंबईमध्ये 9 जागा झाल्या गेलं.
लागोपाठ लागोपाठ. दादा, मी काय बोलतो, आपला बैल किती वर्षाचा आहे आणि किती जाती?
4 जाती बैल हा.
4 जाती. आणि किती वर्षाचा आहे?
हा हो, वर्षाचा होईल, 2-3 वर्षाचा होईल ना.
2-3 वर्ष. धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल. दादा, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
फोटो काढून दिला तर यांच्याबरोबर आपण काढतो.
दादा, आपल्या बैलाचं नाव सुंदर करण सगळे.
मुलाखती मुलाखती.
तर दादा, आपल्या सगळ्यांनी टी शर्ट छापले, तर त्याच्या वैशिष्ट्य काय सांगा? दादा, आपल्या बैलाबद्दल काय सांगाल?
चारी खांदी कुठून पण पळतो.
चालेल सांगितलं कुठं पण. आणि दादा, आपल्या इथंच बोलतो का घाटावरती पण बोलतो?
घाटावर पण पळतो, पण जास्त मुंबईतच पळतो.
आणि घाटावर नियोजन कोण करतो दादा? अक्षय कुठं असतो आपला? पुण्यामध्ये. तर दादा, आपल्या आता मुंबईमध्ये आपल्या बिनजोड किती झाल्या असतील?
आता या सीझनला
आणि इकडचं नियोजन कोण करतो दादा?
महेश पाटील.
आणि मी काय बोलतो, आपला आता पायरा कोणी नियोजन केलं?
काय काय आमची घरची गाडी पळते.
घरची गाडी पाहिजे येते रवी असं निशान म्हणून.
निशान निशान जाताडीचा निशान, जाताडीचा आराध्य सुधीर बसतो.
आणि आता आपल्या बैलाला असं वैशिष्ट्य खायला काय झालं किंवा आपला रेग्युलर?
काय नाही आहे ते रेग्युलर.
Thank you दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल. असं तुम्ही जिथं राहा.
धन्यवाद.
तुमचं पहिलं तर नाव सांगा, ओळख सांगा तुमची, गाव कोणता आणि आपल्या बैलाचे नाव काय आहे दोन्ही पण?
शंभू आणि तुफान.
शंभर पण. दादा, आपल्या बैल आतापर्यंत कधीपासून पळतात आहेत?
बैल माझा 2 वर्ष पळतोय.
2 वर्ष. आणि किती शर्ती झाल्या आता?
अजूनपर्यंत 25-26
आणि इथंच पाहता घाटावरती पण पळतात? नाही गेला अजून. तर दादा, घाटावरती किती शर्ती झाल्या आता?
गेलेले.
2-3 झाल्या. नंबर काढला की आपला गट पास केलेला आहे? अच्छा, आपल्या बैलाबद्दल काय सांगाल आणखी?
चारी गांधी पळतोय.
चारी गांधी बोलते, सांगा सांगा कोणी
आणि आज बर्थडे आहे त्याचा, आणि आज त्यांनी आमच्या गावाचं नाव केलं.
बड्डे गावाचं नाव केलं. आज काय मग जंगी पार्टी?
आणि मालक कोण आहे, पार्टी द्याकडनं 100% घ्या. आणि तुम्हाला पुढील वाटचाल. धन्यवाद भावांनो, असंच पुढे जा. याला तू शर्ती बागाला कुठून आणलाय?
मैं इधर उत्तराखंड से उसको लेके आए. फोन किया उसने का इधर मजा नहीं आ रहा है, तो बोलो चल हमारे इधर आजा, बहुत मजा आएगा, चल आजा शर्यत देखेंगे. वो ड्राइवर है उधर उत्तराखंड का ड्राइवर है वो, इसलिए वो इधर आए हैं.
हाँ.
तो तेरे को कैसा लगा इधर का माहौल और बैलगाड़ा शर्यत में कैसा लगा तेरे को?
बहुत बढ़िया लगा.
हाँ क्या? और आगे आगे बोलो, क्या बढ़िया क्या लगा? बढ़िया पब्लिक बढ़िया लगी कि तेरे को बैल बैल कैसे लगा?
रेस बढ़िया लगी.
रेस बढ़िया लगी क्या? मैं कैसे है? तो अभी तू इधर आया है, पूरे अगले अड्डे अड्डे में जाएगा, बाटे अड्डे में तू बैठेगा क्या बैलगाड़ी पे? हाँ बैठेगा. और अच्छी बात है. चलो वो पब्लिक देखो ऐसा उत्तराखंड से मंगाया है इसको, इसको बहुत अच्छा लगा. इधर का माहौल भी बहुत अच्छा लगा और इसका टेक्निक है ना ड्राइवर का बहुत अलग है उधर का, इधर का अलग है. वो बोलेगा कि इधर मैं बैठ सकता है गाड़ी पे, तो गाड़ी पे.
तर मित्रांनो, काळोख झालाय आणि आपल्याला घरी पण जायचे आणि मला कामावरती पण जायचे. आपला ब्लॉग इथे सेंड करतोय आणि नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. चला बाय बाय.
आपल्या भावाला खूप प्रेम द्या.
चला बाय बाय.